आधीपासून मला कल्पना होती की कधीतरी मी येणार आहे परत, माझी स्मृती परत यावी, अ, हा सगळा प्रयत्न सुरू आहे आपल्या लीलाचाच.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. नवरी मिळे हिटलरला मालिका खरं तर एंडपर्यंत आली आहे. तुम्हा सगळ्यांचं असं म्हणणं आहे की मालिका बंद करू नका, पण आत्ता मी सेटवर आली आहे. काय म्हणणं आहे स्टारकास्टचं एकंदरीत जाणून घेऊया. माझ्यासोबत अंतरा आहे. स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये.
Thank you, thank you so much Deepali.
बरं, खरं तर खूप जणांची इच्छा आहे की मालिका संपूच नये. खूप अ, त्याच्यावर ट्रेंड होतोय, हॅशटॅग ट्रेंड्स होत आहेत की मालिका संपू नये. पण अंतरा आल्यापासून काहीतरी वेगळा ट्रॅक सुरू झालाय. तुला काय वाटतं, अजून हा ट्रॅक सुरू राहावा की आल- आत्ता जरा मालिकेचा शेवट गोड व्हावा?
अ, दोन्ही गोष्टी आहेत. तो सुरू राहावा जेणेकरून अ, ऑडियन्सला, प्रेक्षकांना जे हवं आहे की नाही मालिका सुरू राहावी म्हणून अ, त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी ट्रॅक पण सुरू ठेवावा असं पण मला वाटतं.
हं.
पण अ, शेवट पण गोड व्हावा ही पण इच्छा आहे. खरं सांगायचं तर आम्ही जरी आता शेवटाकडे पोहोचलोय की मालिका बंद होणार आहे किंवा या सगळ्या गोष्टी, तरी पण शेवट नेमका काय होणार आहे हे खरं सांगायचं तर आम्हा कलाकारांना अजूनही माहिती नाही आहे की नेमकं कुठल्या वळणावर येऊन ही मालिका थांबणार आहे ते.
पण अ, तुला जेव्हा पहिले अ, सुरुवातीचे काही सीन होते एजे सोबतचे, त्याच्यानंतर डिरेक्टली आम्ही तुला फ्रेममध्येच बघत होतो.
हो.
त्याच्यानंतर जेव्हा तू रिटर्न आलीस पुन्हा, आधी सांगितलं होतं की अ, तुला पुन्हा मालिकेत यावं लागणार आहे किंवा हे ऑलरेडी ठरलेलं होतं की अचानक अनायसे तुला बोलवलं या सीनसाठी?
नाही, नाही, नाही. अ, आधीपासून मला कल्पना होती की कधीतरी मी येणार आहे परत. अ, ह्या गोष्टी मला माहिती होत्या. म्हणजे अ, अ, फोटो पुरतं जरी सुरुवातीला असलं तरी कधी ना कधी पुन्हा एकदा अ, या मालिकेमध्ये माझा ट्रॅक सुरू होणार आहे, प्रॉपर मी येणार आहे याची कल्पना मला होती.
हं.
फक्त कधी आणि कसं काय ह्या सगळ्या गोष्टी काही आधी सांगण्यात आल्या नव्हत्या.
ओके. पण आता स्मृती माझ्या मते पुन्हा येते आहे किंवा ऑलमोस्ट आता आलेली आहे असं म्हणू शकतो की आत्ता जे पुढचे काही एपिसोड येतील किंवा शूट करताय तुम्ही एपिसोड, त्या दरम्यान म्हणजे आता हा जेव्हा इंटरव्ह्यू प्रेक्षकांना दिसेल तेव्हा तोपर्यंत काहीतरी पुढे सरकलेलं असेल. ती स्मृती आल्यानंतर अंतराचं काय अ, होणार आहे किंवा अंतरा शेवटपर्यंत टिकणार आहे की त्याच्या आधीच अंतराच्या कॅरेक्टरचा एंड होणार आहे?
अ, I hope तू जसं म्हणते तसं मी पण आत्ता सगळं आठवण्याच्या मार्गावर आहे. माझी स्मृती परत यावी अ, हा सगळा प्रयत्न सुरू आहे आपल्या लीलाचाच खरं तर. आणि अ, आय थोडी थोडंसं काही आठवेल किंवा कदाचित पूर्ण आठवेल किंवा नाही, हे सगळंच अ, हळूहळू हळू एकेका टप्प्यावरती उलगडत जाणार आहे. अ, आणि त्यानंतर मग अंतराचं काय होणार किंवा मग अ, एजेचं काय होणार, लीलाचं काय होणार, ह्या सगळ्या गोष्टी खरं तर टर्न करणाऱ्या असतील मालिकेला. पण सध्या तरी प्रयत्न सुरू आहे माझी स्मृती परत आणण्याचा आणि अ, माझी पण इच्छा आहे की लवकर मला सगळं आठवावं, सो आणखी गोष्टी पुढे जातील.
हं.
पण सध्या तरी अ, आपण फक्त प्रयत्न करतोय इतकंच आहे.
ओके.
पण ह्याच्यात लीलाचे प्रयत्न जास्त आहेत, त्याच्यामुळे तुला लीला लीलासोबत कुठेतरी एक सॉफ्ट कॉर्नर असणार आहे की तिच्यामुळे हे सगळं होतंय. पण फायनली काही म्हटलं तरी एजे हा मेन मुद्दा आहे जो तुझाही आहे आणि तिचाही आहे. सो तिथे कुठे अ, ते प्रयत्न थांबणार आहेत का, किंवा ते म्हणतात ना की तेव्हा कुठेतरी वेगळा ट्रॅक आला आणि अंतराची लगेच वॅम्प होईल का की त्या एजेला मिळवण्यासाठी पुन्हा?
कॉमन फॅक्टर ॲक्चुअली एजे आहे आमच्या दोघींमधला. पण ॲज you sed की हो, लीलासाठी माझ्या मनात खरंच एक सॉफ्ट कॉर्नर आहे आणि अ, खूप चांगल्या पद्धतीने ती आत्ता माझ्यासाठी काम करते. सो एवढं सगळं तिने केल्यानंतर जर खरंच माझी स्मृती परत आली, तर आपण तिला ग्रे ग्रेटफुल असायला हवं का तिला साईडला करायचं आहे, याचा खरं तर आम्ही आत्ता विचार करतोय. अ, मला असं वाटतं हे ऑडियन्स जास्त चांगल्या पद्धतीने सांगू शकतील, कारण की ते ऑलरेडी हे ठरवत आहेत की काय घडायला हवं आणि काय नको. तर अ, बघूयात, let's hope काहीतरी चांगलं घडेल या सगळ्यातून, एंटरटेनिंग घडेल.
ओके. पण तू कमेंट्स वाचल्यात का? तुमचे प्रोमो असू देत किंवा इंस्टाग्रामवर सोशल मीडियावर असू दे, काय कमेंट्स आहेत ज्या तुला इंटरेस्टिंग वाटतायत किंवा लोकांचं काय म्हणणं आहे जे तुला वाटतंय की खरंच हे असं घडायला हवं त्यांच्या म्हणण्यानुसार?
Firstly I am so happy की अ, मी जरी मालिकेत आत्ता आत्ता एंटर झाले, म्हणजे मला सांगायला आवडेल की अ, ह्या मालिकेने इतकं प्रेम मिळवलं आहे ना प्रेक्षकांचं की the I think ज्या दिवशी हे डिक्लेअर झालं की ओके मी येते, सो त्यावेळेला आलेल्या कमेंट्स आहेत की कसं हे पात्र नाही आलं पाहिजे याच्यामध्ये, आम्हाला नको आहे आणि ह्या गोष्टी म्हणजे अ, त्या पात्रासाठी जरी प्रेक्षक हे म्हणत असलं तरी ही पावती आहे की इतके दिवस ती मालिका ज्या वेगळ्या एका बॉन्डने तयार झालेला आहे प्रेक्षकांसोबत, तो खरंच खूप कमालीचा आहे. त्यामुळे मालिकेत कोण येतंय कोण नाही येतंय ह्याबद्दल एक चर्चा झाली होती आणि मी त्या सगळ्या कमेंट्स वाचल्या. So I think I am very happy की मालिकेचं ते खरं तर यश आहे. आणि आत्ताही रिसेंटली काही गोष्टी चेंज झाल्या. मी आता कमेंट्स नवीन नवीन जेव्हा वाचते तेव्हा लोकांचं, मला वाटतं प्रेक्षकांचं एक मत बदललं आहे की सुरुवातीला सगळ्यांना जे वाटलं होतं की नाही सगळंच गडबड होणार आणि आता सगळ्याच गोष्टी मेस होतील, लीलाचं आयुष्य खराब होईल, एजेचं आयुष्य खराब होईल, आणि आता जो ट्रॅक सध्या सुरू आहे तर कदाचित ते तेही त्यांना आवडतंय किंवा ज्या सॉफ्टली सगळ्या गोष्टी चालल्या त्या, तर त्यातही त्यांचं एक मनापासून इन्व्हॉल्वमेंट आहे. ते त्याचंही उत्तर देत असतात की ओके आम्हाला कळतंय कोण कसं आहे आणि काय चाललेलं आहे, पण तरी पण आम्हाला हे हे नको आहे, ही ही गोष्ट हवी आहे, लवकर हे संपवा वगैरे, हे आम्ही वाचत असतो आणि आमच्यापर्यंत ह्या सगळ्या प्रेक्षकांच्या भावना पोहोचत आहेत. थोडंफार तशाच पद्धतीने किंवा ट्रॅक आपण घेऊन जाण्याचा प्रयत्न करूयात, एवढं मी आता सांगू शकते.
ओके. पण लोकांना ना एक प्रश्न अजून पडलाय की अ, फोटोपर्यंत अजून अंतरा कशी गेलेली नाहीये, म्हणजे स्मृ स्मृती रिटर्न येण्यासाठी ॲक्च्युली तो फोटो खूप महत्त्वाचा आहे आणि घरात तो फोटो असताना अंतरा तिथपर्यंत कशी काय नाही पोहोचली?
अ, मला पण हा प्रश्न पडला होता, पण अ, सोपं, त्याचं अगदीच सोपं उत्तर आहे की जी गोष्ट करण्यासाठीच लीला मला घरात घेऊन आलेली आहे, त्यामुळे तिने त्या सगळ्या गोष्टी हाईड केलेल्या आहेत. आता आपण अगदी छोट्या छोट्या गोष्टी दाखवत नसलो तरी पण तिचे जे पूर्ण प्रयत्न सुरू आहेत की अ, खूप स्मूथली तिला ती तिची मेमरी परत यावी, असा कुठला तरी झटका बसू नये म्हणून ते सगळे फोटोज किंवा तशा काही आठवणीतल्या गोष्टी असतील त्या तिने हाईड केलेल्या असतील असं आपण गृहीत धरलंच पाहिजे, कारण ही मालिका आहे.
ओके, पण काय वाटतं, तीन ऑप्शन आहेत. एजेंमुळे स्मृती परत येईल, सुनांचे प्रयत्न सुरू आहेत त्यांच्यामुळे स्मृती परत येईल, की लीलाचे खूप डेस्परेटली प्रयत्न सुरू आहेत त्यांच्यामुळे स्मृती परत येईल? काय वाटतं, हे तीन ऑप्शन आहेत, तुला काय वाटतं कुठपर्यंत हा ट्रॅक जाईल, किंवा प्रेक्षकांच्या म्हणण्यानुसार तुला आत्तापर्यंत अंदाज आलेली गोष्ट आहे, त्यांनी भरपूर अंदाज लावलेत, <laughs> सो तुला काय वाटतं?
मी मीच उत्तर द्यायचे ऑप्शन्स, माझ्यासाठी ऑप्शन्स आहेत.
हो, हो.
मला खरं तर थोडंसं माहिती आहे, पण अ, अजून अ, माझ्यापर्यंत काय म्हणताल तश अजून आम्ही ते शूट केलेलं नाही आहे. त्यामुळे मला असं वाटतंय की पहिलं एजे म्हणालीस ना, सेकंड तीन सुना.
हम्म. सुना आणि लास्ट लीला.
मी खरं सांगू, हे तीनही ऑप्शन्स आहेत. ह्या तीनही घटकांमुळे मेमरी परत येण्याचे चान्सेस आहेतच आणि याला कारणीभूत तीनही घटक असतील. अँड I think सुना जास्त असू शकतात पर्सेंटेज वाईज.
ओके.
<laughs>
<laughs> खूप छान हिंट देते आणि माझ्या मते शेवट शेवट शूट सुरू आहे. आत्ता साधारणतः किती अ, पुढच्या एपिसोडचं शूट सुरू आहे? माझ्या मते शेवट शेवटला झालं शूटिंगचं.
हो, अ, बऱ्यापैकी. पण अजून आम्ही त्या ट्रॅकवर गेलोच नाहीये की जिथे माझी मेमरी परत आली असेल किंवा नाही, किंवा पुढे काय घडणार. अ, हा ट्रॅक अजून सुरू झालेला नाही. आम्ही असं अजून शूट नाही केलेलं आहे. तरी बऱ्यापैकी आम्ही बँकिंग करून पुढे जातोय. कारण ॲज एव्हरीवन नोज की ही मालिका आता सगळ्यांचा निरोप घेतीये अँड I hope की प्रेक्षक या सगळ्या कलाकारांवर तेवढंच प्रेम करत राहतील वेगवेगळ्या प्रोजेक्ट्समधून सुद्धा.
तू जरी सुरुवातीला एकदम स्टार्टिंगला या मालिकेत असलीस आणि आता एकदम शेवटी मालिकेत आली असलीस तरी बॉन्ड कोणासोबत बिहाइंड the scene जास्त झालाय? म्हणजे एजे सोबतचे सीन असू दे, त्याच्यामुळे एजे, लीला, सुना की अ, आजी?
अ, माझा लीला आणि आलापिनी म्हणजे वल्लरी आणि रेवती या दोघींसोबत प्रचंड छान बॉन्ड झाला आहे. आणि अपार्ट फ्रॉम दिस मा सगळेच कलाकार खूप छान आहेत. अम, आणि अ, काय म्हणता येईल, खूप नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळता मिळाल्या तिथे आल्यानंतर मला. तर सगळे कलाकार डेफिनेटली छान आहेत आणि आम्ही एकत्र काम करत असतो, त्यामुळे अ, आजी असू दे, अ, दुर्गा असू दे किंवा लक्ष्मी, सरस्वती, अ, एजे, ह्या सगळ्यांसोबतच मजा येते. आणि कालिंदी ऑल्सो, म्हणजे अ, लीलाची आई ऑल्सो. तर अ, आम्ही एकत्र रूम पण शेअर करतो, त्यामुळे अ, सगळ्यांशी छान मैत्री झालेली आहे इथे आल्यानंतर.
वा. तर माझ्या मते आता जसं प्रेक्षकांचं म्हणणं आहे की शेवट गोड होऊ दे, तसा काहीसा गोड शेवट आम्हाला पाहायला मिळेल अशी आशा आहे. काय सांगशील, हिंट देशील एखादी?
अं, तुम्हाला काय हवंय? आपण तसं काहीतरी करण्याचा प्रयत्न करूया. <laughs> एवढं मी सांगू शकते.
कमेंट करून सांगायला सांगू शकतो आपण.
हो, हो, हो. डेफिनेटली प्रेक्षकांनी कमेंट करावी की त्यांना शेवट मालिकेचा कसा हवा आहे. हे जर त्यांनी सांगितलं तर आपण मॅक्झिमम जे काही आपल्याला कमेंट्स येतील, मला असं वाटतं दीपाली आपण त्यानुसार एंड करण्याचा प्रयत्न करूयात.
अरे वा, माझ्या मते प्रेक्षकांवर ही धुरा द्यायला हरकत नाहीये, कारण त्यांनी भरपूर प्रेम केलंय मालिकेवर.
<laughs> अगदी.
सो तुम्हाला जसा एंड हवा आहे आणि प्रत्येक प्रेक्षकां म्हणजे प्रेक्षकांचं असं म्हणणं असतं की आमच्या आम्ही जे एक वर्ष ही मालिका बघितली आहे, सो आता ते आम्ही जी बघितली त्याचं आम्हाला सार्थक झालेलं हवं आहे. सो तसाच शेवट गोड होऊ दे.
मला वाटतं ही प्रेक्षकांची पण जबाबदारी की सांगा आता तुम्हाला काय शेवट हवा आहे तो. आणि अ, म्हणजे जरी मालिका बंद होणार आहे हे आता ही फॅक्ट आहे. सो अ, त्यामुळे मला असं वाटतं की ती फॅक्ट आपण बदलू शकत नसलो तरी तुम्हाला शेवट कसा हवा आहे ते तुम्ही कमेंट्स करून कळवू शकता.
येस, नक्की. आणि माझ्या प्रेक्षक एवढे उत्सुक आहेत याच्याबद्दल ऐकायला, बोलायला. खरं तर त्यांना अजूनही विश्वास बसत नाही की मालिका संपते, पण हो, आता शेवटचं शूट सुरू आहे काही दिवसांचं आणि मालिका निरोप घेणार आहे. सो नक्की कमेंट करून कळवा की तुम्हाला एंड कसा हवा आहे, यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा आपण नक्की प्रयत्न करू. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा तुझ्या पुढच्या सगळ्या वाटचालीसाठी.
Thank you so much Deepali, thank you so much.